Jamner तालुक्यातील बेटावदमधील राहत असलेल्या सुलेमान याचा 10 ते 15 जणांनी केलेल्या मारहाणीत मृत्यू झाला होता. यावेळी नातेवाईकांच्या मागणीनुसार सुलेमान याचे इन कॅमेरा पोस्टमार्टम झाले पाहिजे अशी मागणी करण्यात आली होती. त्यानुसार शासकीय वैद्यकीय महाविद्यालय jalgaon या ठिकाणी सुलेमानचे पार्थिव देह आणण्यात आले. यावेळी नातेवाईकांनी सुलेमान याला कशा पद्धतीने मारहाण करण्यात आली याबद्दल धक्कादायक माहिती प्रसारमाध्यमांना दिली आणि मारहाण करणाऱ्या तरुणांना कठोरातील कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी देखील मागणी यावेळेस केली.
आमची मागणी अशी आहे की एका तरुणाला ज्या बेरहिमीने अत्यंत क्रूरपणे जे काही त्याच्याकडून चूक झाली असेल त्याच्यासाठी कायदा होता. कायदा व सुव्यवस्था ही एक प्रणाली आहे महाराष्ट्रात व jalgaon जिल्ह्यात. ते सोडून त्यांनी इतक्या क्रूररित्या त्या 21 वर्षाच्या तरुणाला बेरहम पद्धतीने जागेवर इतकं मारहाण केली, जामनेरलाही मारहाण केली, बेटावतलाही मारहाण केली आणि त्याला आपला जीव गमावा लागला. घरात दोन बहिणी आणि तो एकटाच होता, कमवणारा होता, police भरतीची तयारी करणार होता. अशा वेळेस त्याला त्यांनी जीवे ठार मारलेले आहे आणि अत्यंत क्रूररित्या त्याला मारलेलं आहे. त्यामुळे आज या ठिकाणी त्यांच्या नातेवाईकांसोबत आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत.
हमारी मांगनी ये है कि ये गांव गुंड जो है तो इन्होंने यहाँ से police स्टेशन के बाजू से ये जो है तो उसको बच्चे को किडनैप करते वो जो है तो police भर्ती के लिए कुछ ऑनलाइन फॉर्म करने के लिए आया था Jamner को. ये बिटावत बोल के गांव है, यहाँ से 15-18 किलोमीटर Jamner से, वहाँ का निवासी है ग्रामीण का. इधर जो है तो ऑनलाइन फॉर्म भरने के लिए आया. कैफ़े के अंदर उसके कुछ दोस्ता थे स्कूल कॉलेज के, उनके साथ बैठा था कॉफ़े के अंदर. police स्टेशन के बाजू में कैफ़े है, वहाँ से इन्होंने किडनैप करके इसको कहाँ जंगल में ले गए, किसी के घर पर ले गए, कहाँ ले गए, उसको बेरहमी से जो है तो मारा उसको, उसके पैर के जो है तो नाखून भी निकाले उन्होंने और बेरहमी से पूरे उसके बॉडी के ऊपर ऐसा कोई पार्ट, कोई उन्होंने ऐसी चमड़ी नहीं छोड़े कि वो चमड़ी को नहीं मारे, पूरी चमड़ी उसकी नीली काली हो गई. आज अगर देखते हैं तो उसके पूरे उसके सर के ऊपर पीछे से पूरे ब्लड निकाला, उसे कान के पीछे से पूरी बॉडी उसके ऐसी सुर ऐसे जो पेड़ थे वैसा उन्होंने मारे उसको पूरे उसको. और उसको उन्होंने मारते मारते कितने उन्होंने लगातार 6-7 घंटे उसको मारते रहे. उसके बाद उन्होंने गांव में ले गए. गांव में ले जा के बाद जो है तो उन्होंने फिल्मी स्टाइल से घर के सामने इको गाड़ी के अंदर से गेट खोल के उन्होंने जो है तो घर के सामने उसकी बॉडी फेंके. उसके फेंकने के बाद उसकी माँ और उसकी जो है तो बहन बाहर आए. वो आने के बाद फिर ये 10-12 लोगों ने जो है तो उसको घर के सामने मारे. पूरा गांव उसका गवाह है, पूरा गांव देख रहा था. उसकी माँ को भी मारे, बेटी को मारे, उसके पिताजी आए, उसके पिताजी को भी मारे. ये पूरे गांव के सामने, पूरे उसके सामने 10-12 लोगों ने जो है तो बेरहमी से उसको 5 घंटे लगातार मारे और उसके घर के सामने ले जाकर उसको फेंके. और उसके घर के सामने उसकी माँ, उसकी बहन, उसके बाप, सब कुछ जो है तो एक बेरहमी से उन्होंने जो है तो मारे. हमारी यही प्रशासन से, मेरे एसपी साहब से, गृह मंत्री से मेरी यही अपील है कि वो बच्चा जो है तो उसके माँ बाप को एक लौता बच्चा था, 2 लड़कियां हैं, उनको उनका तो पूरा संसार पूरा सब उजड़ गया. अभी मैं यही मांग करूंगा कि इनको जो है तो इंसाफ मिले और जो भी वो आरोपी थे, जो भी वो थे, जैसा संतोष सरपंच के आरोपियों को, santoshdeshamukh के आरोपियों के ऊपर जैसा मोकोक्का लगाए वैसा इन आरोपियों के ऊपर भी जो है तो सरकार ने जो है तो मोकोक्का लगाकर कार्रवाई करना चाहिए। तो हम अगर मोकोक्का लगता है तो हम समझेंगे हमारे बच्चे को जो है तो इंसाफ मिलेगा करके।
माझी मागणी अशी आहे का माझा नातू सुलेमान खान याला जे खूप जादा बेरहमीने मारलेलं आहे, इतकं जादा मारलेलं आहे का त्याच्या अंगावर असे तीळ ठेवायला जागा नाही, इतकं जादा मारलेलं आहे त्याला. त्याच्या पायाचे नखंसुद्धा काढलेले आहे, डोक्याला खूप जादा मार लागलेला आहे त्याला. माझा प्रशासनाशी इथं अपेक्षा ठेवतो का आम्हाला जे आहे तर न्याय भेटावा. तो आता कॉलेजचे काही मित्र जे तर काय कॉफीमध्ये बसले होते, तर काही त्याच्यामध्ये मुलं होते, काही मुली होत्या, त्यांचे काही मागची दुश्मनी होती का काही जातीवाद होता, काही लक्षात नाही आला. त्यांनी त्याला बेदम मारला आणि घरी जाऊन त्याच्या आईला बी, बापाला बी आणि बहिणीला बी तिघाला मारला. त्याच्या आईला बहिणीला छेडछाड पण केली, त्यांचे कपडे फाडले.
या संपूर्ण घटनेची माहिती घेण्यासाठी IG Dattatray Karade यांनी सांगितले की नातेवाईकांनी जे आरोप केलेले आहेत त्या संपूर्ण आरोपांची चौकशी करण्यात येईल, त्यानंतरच निर्णय घेण्यात येईल.
काल रात्री त्या घटनेला मी भेट दिली आहे. यामध्ये 4 आरोपी अटक झाले आहेत. जो मयत मुलगा आहे त्याच्या वडिलांच्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल झाला आहे. त्यात त्यांनी जी नावं नमूद केली आहेत त्यापैकी आपण एकूण 9 आरोपींचे नावं निष्पन्न केले आहेत. त्यापैकी 4 आरोपींना अटक केली आहे. बाकी मयताचे कुटुंबीय आणि काही त्याचे मित्रांचा आणि इतरांचे अजूनही काही आरोप आहेत, त्या अनुषंगाने आम्ही तपास करू. त्यांना आम्ही सांगितलं आहे की शांतता राखण्याबाबत आवाहन केलं आहे आणि तुमचं जे काही तक्रारी असतील, जे काही आरोप असतील त्याबाबत तुम्ही आम्हाला लेखी द्या, त्यांचं स्टेटमेंट घेऊ, त्याची शहानिशा केली जाईल आणि आरोपीच्यावर कारवाई केली जाईल. कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही आरोपीला किंवा आरोप गुन्हेगाराला वाचवण्याचा किंवा याचा काही संबंध नाही, परंतु त्याचबरोबर कुठलंही खोटंनाटं आरोप केले ते शहानिशा केल्याशिवाय कारवाई केली जाणार नाही असं त्यांना आम्ही सांगितलं आहे. आणि आम्ही या ठिकाणी जागेवर Jamner या ठिकाणी आमची SP, additional SP आहेत, मी पण jalgaonमध्येच आहे. आम्ही परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत. मला खात्री आहे की आपल्या माध्यमांच्या माध्यमातून आणि नागरिकांच्या सहकार्यातून हे अंत्यविधीवर सर्व शांततेत होऊन जाईल. मैताच्या वडिलांनी जी तक्रार दिली आहे त्यात त्यांनी मारहाणीबाबत फक्त नमूद केलं आहे, त्याचं कारण आणि बाकीच्या गोष्टीचा आम्ही तपासात शोध घेत आहोत. परिस्थिती शांत आहे. हो, परिवाराला डेड बॉडी दिली आणि अंत्यविधी करून jalgaon सिव्हिल हॉस्पिटलमधून डेड बॉडी आता जामनेरकडे रवाना पण झालेली आहे आणि ते त्यांच्या मूळ गावी जाऊन अंत्यविधी करतील असं अपेक्षित आहे.
सुलेमानचे पार्थिव गावाकडे घेऊन जात असताना Jamner शहरात शववाहिका थांबवून रस्ता अडवण्यात आला होता. यावेळी Jamner शहरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांच्या मध्यस्थीने रस्ता मोकळा करून शववाहिका पुन्हा गावाकडे रवाना करण्यात आली. तणावपूर्ण शांततेच्या वातावरणात सुलेमानचे अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी शेकडोच्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
बेटावद गावात मात्र एकही परिवाराने आपली चूल पेटवलेली नव्हती. संपूर्ण गावात यावेळी स्मशान शांतता बघायला मिळाली. यावेळी गावात मोठा police फौजफाटा तयार करण्यात आला होता. अंत्यविधी झाल्यानंतर मात्र प्रसारमाध्यमाशी बोलताना सुलेमानचे वडील आणि त्यांचे काका यांचा बांध फुटला आणि त्यांनी प्रसार माध्यमांजवळ आपल्या मुलासोबत काय घडले, त्याला कसे मारण्यात आले ते सांगितले.
ये जो मेरे बच्चे के साथ में जो हुआ वो नाइंसाफ़ी का हुआ और उसको सामने से लाकर यहाँ चौक में मारा गया और हमारे भी उसके मेरी बीवी को और लड़की को और मेरे अब्बा को, इन चारों को हम छुड़ाने गए तो उनको भी मारे हमको भी। और बाद में बोलते कि हमारे पर अगर केस करे तो तुम्हारे को हम मारने को आएंगे और <coughs> सब धमकियाँ धमकियाँ देकर चले गए। तो वजह कुछ पता ही नहीं उन्होंने, क्या वजह हुई वो उनको मालूम।
कितने लोग थे मारने वाले?
वो 10-12 लोग। हाँ, वहाँ पर यहाँ कुछ भी नहीं हुआ था।
हुआ क्या था?
मेरा लड़का सवेरे 11 बजे jamner गया। jamner बोले मैं फॉर्म भरने जा रहा हूँ इसका police भर्ती का। मन का फॉर्म गिम कुछ भरो मत, घर पे रहे। तो उस बाद में उसको 2-2:30 बजे फ़ोन लगाए तो फ़ोन लगा नहीं उसका। उसके बाद में फिर 3:30-4 बजे मेरे को फ़ोन आया, मैं खेत में था कि आपके लड़के को मारा जा रहा है, तो आप जल्द से जल्द यहाँ आ जाए। हम मैं छुड़ाने गया तो मेरे को और <clears throat> घर वालों को सबको मारे उन्होंने। तो उसमें 10-12 के आसपास लोग थे।
आप छुड़ाने कहाँ पे गए थे?
ये जहाँ मार रहे थे वहाँ पर चौक में।
बेटावद में या jamner में?
हाँ, बेटा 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 jamner आप किया है police कंप्लेंट। आपको जैसे आप मेरे बच्चे पर उन्होंने जुल्म करे वैसा उन पर होना चाहिए। उन्होंने इतना बेरहमी से मारे कि आज तक का किसी को किसी मारा नहीं देखा उन्होंने। इतने एक एक इंच पर उसको जख्म है। हाँ, किया था उससे।
फिर जब उसको छोड़ कर गए थे। क्या बोला? अच्छा, क्या बोला?
उसने बोला था मेरे को कैफे में मारे बोले, वहाँ से मारते लाए और यहाँ चौक में मारे। हाँ, ठीक कर तो रहा है अभी तक। अभी आगे क्या, अभी आगे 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 का आगे है। पूरे ये इंच भर भी जगह उसकी ऐसी नहीं थी कि मारा नहीं उसको। हाँ, जिसम पूरे जिस्म पर, हाँ, बेरहमी से मारा हुआ है।
उसके पूरे जिस्मों के ऊपर जगह जगह पर उसके मार के निशान थे, रॉड से।
हाँ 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 हाँ, रहीम खान बने का पठान।
हमारे आपसे आपके माध्यम से एक ही मांगनी है। कल की घटना पूरे महाराष्ट्र को और पूरे भारत को शर्म से नीचे करने वाली घटना थी। आपके माध्यम से, आप सभी पत्रकार बंधुओं और भाइयों के माध्यम से हम प्रशासन से और राज्य सरकार से ये मांग करना चाहते हैं कि ये जो घटना jalgaon ज़िले के तालुका jamner बेटावद गांव के अंदर घटी, ये घटना फिर कभी हमारे राज्य के अंदर ना घटे। एक प्रकार का ये moblynching हुआ मुस्लिम समाज के ऊपर। यहाँ पर हमारे भाई के 4 घर है, 4 घरों के अंदर ये आजू बाजू के और jamner के कुछ संघ के लोगों ने, कुछ बजरंग दल के लोगों ने हमारे भतीजे के ऊपर जानलेवा हमला करके उसकी निर्घृण हत्या हो गई। इतनी बेशर्मी से, इतनी बेरहमी से वो हमारे भाई की, हमारे भतीजे की हत्या हुई। आप सोच भी सकते नहीं। हमने उसके जिस्मों के ऊपर ऐसा कोई जगह नहीं थी कि जहाँ उसकी जख्म नहीं थे। उन्होंने जो आए थे, जो मॉब आया था, 20-25 लोगों का मॉब था, उसने उन्हें मतलब किसी ने रॉड से, किसी ने असारी से, तरह तरह से, किसी ने लाता से, और यहाँ तक कि जो इंसान की शर्मगाह रहती, मतलब पेशाब फिरने की जगह, वहाँ पर भी इन्होंने मार मार के ज़ख्मी किया था हमारे भतीजे को। आपके माध्यम से हम ये मांग करना चाहते हैं कि हमारे बच्चे का जो जैसा जिस तरह से इन्होंने हाल किया, उसी तरह से आपके माध्यम से प्रशासन और police प्रशासन उसका उन आरोपियों को भी कड़ी से कड़ी सज़ा मिलना चाहिए। हमारा मकसद एक ही है, आपके माध्यम से अगरचे ये हमारे को सज़ा नहीं, अगरचे हमारे लोगों को मांगनी पूरी नहीं होती, तो इसके बाद में हम आने वाले वक्त के अंदर आगे भी इसकी कोर्ट मार्फत हम इसकी लड़ाई लड़ेंगे। मेरा नाम आरिफ खान, बिबन खान पठान।
police स्टेशनच्या भिंतीला लागून असलेल्या कॉम्प्लेक्समध्ये ही घटना घडत असताना मात्र Jamner पोलिसांना या घटनेबाबत माहिती कशी मिळाली नाही असा देखील आरोप नातेवाईकांनी पोलिसांवर लावलेला आहे. या संपूर्ण घटनेची चौकशी सुरू असताना Jamner पोलिसांची देखील चौकशी झाली पाहिजे असा देखील आरोप नातेवाईकांनी यावेळेस केला आहे.
त्याचप्रमाणे त्या ठिकाणी असलेल्या Jamner police निरीक्षकांनी जो काही हे केलेलं आहे, कासर साहेबांनी काही मुलांना काल फोन करून सांगितले की तुम्ही हे स्टेटस काढा, ते स्टेटस काढा, असं करा, तसं करा, तर त्यांनी स्थानिक police अधिकाऱ्याने जी वेळी जबाबदारी करायला पाहिजे होतं, संरक्षण करायला पाहिजे होतं, ते त्यांनी केलेले नाही. त्याच्यामुळे त्यांच्या बाबतीत चौकशी करावी.
तणावपूर्ण शांततेच्या वातावरणात सुलेमानचे अंतिम संस्कार झाल्यावर पोलिसांनी काय सांगितले ते बघूया. सुनील बोडे, Sakshidar news, Jalgaon.
काल आपला Jamner police station अंतर्गत आपण जो गुन्हा दाखल केलेला आहे तो गुन्हा जो आहे तो काल 103(1), 103(2) ही जी मेन कलमं आहेत आणि काही रायट्सची कलमं आपण त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेली आहेत, तर त्यानुसार काल गुन्हा आपण दाखल केलेला आहे. या गुन्ह्यामध्ये आपण आत्ता अद्याप पावेतो 4 आरोपींना अटक केलेली आहे. सदर आरोपींना आज दुपारी आपण न्यायालयात हजर केल्यानंतर माननीय न्यायालयाने 5 दिवसांची police कस्टडी ही सदर आरोपींना दिलेली आहे. बाकीचे जे काही आरोपी आहेत ते निष्पन्न करणं चालू आहे, तपास चालू आहे आणि लवकरच बाकीचे आरोपी निष्पन्न करून त्यांना देखील अटक करण्यात येईल. आपण कालची फिर्याद जर तुम्ही बघितली तर कालच्या फिर्यादीमध्येच सदरची जी घटना आहे त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण कालच्या फिर्यादीमध्येच ही हकीकत आपण नमूद केलेली आहे. आपण गावामध्ये सफिशियंट एवढा बंदोबस्त आपण ऑलरेडी ठेवलेला आहे आणि तसा काही प्रश्न निर्माण होणार नाही याची काळजी आपण घेऊ. सध्या तरी नाही. सध्या जे आहेत दोन याच्यामध्ये ज्या मारामारी आहे त्या मुलांमध्ये आणि इतर यांच्यामध्ये एवढंच आहे निष्पन्न. तपासात काही बाबी पुढे निष्पन्न होईल. ठीक आहे, तसं असेल तर काही आपण बघूया काय त्याच्यामध्ये, पण police जसं कळालं तसं लगेचच घटनास्थळावर गेलेले आहेत. काही काही निष्पन्न अजून तरी तपासात झालेलं नाही. निष्पन्न आता काय होईल तपासात, आता तपास सुरू होईल, त्यामध्ये बाकीच्या गोष्टी निष्पन्न होतील. गावात सध्या शांतता आहे, आपला सफिशियंट बंदोबस्त गावात तैनात आहे आणि शांतता आहे. नागरिकांना हेच आवाहन करेल की आपण जे आहे गावातील व इतर Jamner शहरातील जी शांतता आहे ती भंग होणार नाही, असं कुठलंही कृत्य आपल्याकडनं होणार नाही याची दक्षता घ्यावी. जर काही असेल, आपल्या काही निदर्शनास असेल तर त्वरित पोलिसांना संपर्क करावा.